सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
नाणारबाबत सेनेची भूमिका नेहमी दुटप्पी राहिली आहे, त्यामुळे सेनेने श्रेयवादाच्या फंदात पडू नये. प्रकल्प रद्द झाला हा विजय ग्रामस्थांचा आहे. स्वाभिमान पक्षाचा त्यांना शेवटपर्यंत पाठिंबा होता. ग्रामस्थांच्या लढ्यामुळेच हे यश मिळाल्याचे माजी खासदार निलेश राणे म्हणाले. पाहुयात काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवसेनेने किती उड्या मारल्या तरी 2016 पासून त्यांनी जी आपली भूमिका सतत बदलली आहे. अगोदर समर्थन करायचं, मग लोकांचा विरोध बघितल्यावर मग त्याला विरोध करायचा, ही भूमिका लोक 2016 पासून बघतायत. आणि म्हणून शिवसेने तरी ह्या प्रकल्पाचा जो काही आता जे काही अध्यादेश रद्द झालाय त्याच्या श्रेयवादामध्ये पडू नये किंवा श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नये, कारण का हा विजय त्यांचा नाहीच आहे, हा ग्रामस्थांचा विजय आहे. ग्रामस्थांनी जो लढा दिला सरकारच्या विरोधात वेळोवेळी, हा त्याचा विजय आहे. कारण का जर भावना तेवढ्या तीव्र नसत्या तर हे सगळं शक्यही नसतं. आमच्यासारख्या पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला, 100% दिला, कारण का सुरुवातीपासून जर कोणी सांगितलं असेल की हा पेट्रोकेमिकल रिफायनरीचा प्रकल्प आमच्या कोकणात नको, तर तो महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने त्या काळात सांगितला होता सुरुवातीला. आणि तेव्हा समृद्धीच्या धर्तीवर जो काय मोबदला सरकार समृद्धी महामार्गाला देते तसाच मोबदला नाणार प्रकल्पाला सुद्धा मिळावा अशी मागणी स्थानिक आमदार आणि खासदारांनी केली होती शिवसेनेच्या. ते ते नकारू शकत नाही, तुमच्या रेकॉर्डवर आहे ते सगळं. आणि म्हणून शिवसेनेनी या सगळ्या भानगडीत पडू नये की हा त्यांच्यामुळे रद्द झाला वगैरे, हा काय त्यांच्यामुळे रद्द झालेला नाही. हा फक्त जसं मी अगोदर सांगितलं, ग्रामस्थांच्या तीव्र विरोध आणि त्या विरोधामुळेच हा प्रकल्प रद्द झालाय. आणि म्हणून मी सगळ्या नाणार आणि नाणार परिसरातल्या सगळ्या ग्रामस्थांचा मी मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी हा लढा शेवटपर्यंत नेला. ते कुठेही घाबरलं नाहीत, सरकारी यंत्रणेला घाबरलं नाहीत, पोलिसांच्या दबावाला घाबरले नाहीत आणि या सगळ्या परिस्थितीतून ग्रामस्थांनी आपला मार्ग काढला आणि हा प्रकल्प रद्द करून दाखवला. तर खरोखरच मी मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो. हा फक्त विजय त्यांचा आहे.